नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 9वी ते 10वी म्हणजे 9वी आणि 10वीवर जे लागलेले शिक्षक आहे आता या पवित्र पोर्टल थ्रू, म्हणजे त्यांना जे मानधन सध्या मिळेल 3 वर्षापर्यंत ते 18,000 मिळणार आहे, बरोबर. प्रायमरीचे जे शिक्षक असतात पहिली ते 8वी त्यांना जवळपास 16,000 मिळतात, 9वी 10वी यांना 18,000 आणि 11वी 12वी जे आहे त्यांना 20,000, म्हणजे 16 18 20 असं मानधन 3 वर्ष मिळणार आहे, बरोबर. आता 3 वर्षानंतर म्हणजे shikshan sevak तुमचा हा जो shikshan sevak कालावधी आहे हे पूर्ण झाल्यानंतर तुमचं पूर्ण वेतन किती येणार आहे तुमच्या हातामध्ये ते इथं आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा 9वी ते 10वीच्या शिक्षकाचा आपण बघणार आहोत. तर बघा एक लक्षात घ्या की NPS account, एका जणांनी कॉमेंट केली का हे NPS account काय असतं, नॅशनल पेन्शन सिस्टीम, म्हणजे जे GPF होतं पहिले, म्हणजे आता जे कर्मचाऱ्यांना होतं 2005च्या आधी GPF होतं, परंतु आता जे आहे ते NPS हे एक सिस्टीम आहे, ठीक आहे, भविष्य निर्वाह निधी म्हणून. तर याच्यावर तुम्हाला ते पेन्शन मिळणार आहे, ठीक आहे, त्यासंबंधी अकाउंट असते, तर हे सर्वांनाच काढावं लागते. परंतु तुमचं shikshan sevak कालावधी पूर्ण झाला झाला हे अकाउंट जवळपास नसते तुमचं, ठीक आहे, म्हणजे काही दिवसानंतर तिथं काढल्या जाते. तर आता आपण NPS account सुरू होण्याच्या पूर्वीचं तुमचं पेमेंट आपण इथे कॅल्क्युलेट करणार आहोत. बघा सध्या जो DA rate आहे, DA म्हणजे काय, तर काही विद्यार्थ्यांनी विचारलं, काही शिक्षकांनी विचारलं का DA म्हणजे काय, तर DA हे महागाई भत्ता, ठीक आहे, म्हणजे महागाई भत्ता 46 आहे, परंतु आताच परिपत्रक निघून तो 45% झालेला, सॉरी 50% झालेला आहे, ठीक आहे. त्यानंतर HRA जो आहे मित्रांनो, बघा खेड्या भागासाठी सध्या 9% HRA आहे बेसिकच्या, ठीक आहे. त्यानंतर याच्यात 3 गट असतात, 9, 18 आणि 27. शहराच्या ठिकाणी मोठ्या ठिकाणी 27, खेडे विभागात 9 आणि साधारण जर असेल तर 18, अशा पद्धतीचे 3 भाग असतात. यापूर्वी जेव्हा DA 25च्या आतमध्ये होता तेव्हा 8, 16 आणि 24 असं होतं, ठीक आहे. म्हणजे DA जर 25 पर्यंत असेल, 24% पर्यंत असेल तर खेडे विभागासाठी 8% मिळतो. नंतर आता 50% पोहोचला तर आता हे सॉरी 25% जर गेला तर 25% तो 9% होतो आणि जेव्हा 50% DA होतो तर तो होतो 10%, ठीक आहे, म्हणजे हेही आपल्याला वाढवा लागणार आहे. त्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्स हे 1350 असतो, जर अपंग असेल तर याच्या दुप्पट मिळते, शहरी भागातही याच्या दुप्पट मिळते, ठीक आहे. आता 9वी ते 10वी यांची स्केल कोणती असणार हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा 9वी ते 10वी हे S14 मध्ये येते मित्रांनो, यांना S14चा फुल पगार तिथं लागू होते. त्यांचा ग्रेड पे 4300 असतो आणि 7व्या वेतनानुसार 38,600 ते 1,22,800 हे त्यांचं स्केल असतो, म्हणजे त्याचं बेसिक झालं 38,600. तर आपण इथं 38,600 करून घेऊ, 38,600 600. ठीक आहे, हे झालं याचं बेसिक. ठीक आहे, त्यानंतर आता DA जो आहे हा 50% त्यावर मिळणार. त्यानंतर HRA जो आहे, HRA म्हणजे जे घरासाठी तुम्हाला घर भाडे जे आहे, तर घर भाडे म्हणजे जे रक्कम मिळते त्याला HRA म्हणते. ठीक आहे, तर ते 10% तुम्हाला इथं मिळणार आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स हे 1350 असं तुमचं पेमेंट होणार आहे. केव्हा? जेव्हा NPS account हे काढण्याच्या पूर्वी. ठीक आहे, त्यानंतर त्यामधून काही डिडक्शन असते, जसं की GIS 360, एक स्टॅम्पचा 1 रुपया कटतो आणि प्रोफेशनल टॅक्स 200 रुपये, असं 561 रुपये कट होतात. म्हणजे रेग्युलर प्रत्येक महिन्यात तुमच्या 62,549 रुपये हे इतके हातात येणार आहे सध्याच्या कंडिशनला. बघा अजून 3 वर्ष व्हायचे, जर आज जर तुम्ही फुल पगारी असते तर एवढा पगार तुम्हाला मिळालेला असता. आणि आजच्याच कंडिशनला जर तुमचं NPS account जर असतं तर मात्र यामधून NPS allowance हे 8,106 हे शासन टाकते आणि त्यानंतर 8,106 हे शासन कट पण करते आणि आपल्यापासून हे 10% 5,790 हे कट करते. म्हणजे शासनाने टाकलेले 14% आणि आपले 10% असे 24% ते कट होते आणि त्यानंतर तुमच्या हातात येते 56,749. पण हे आजच्या डेटचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण काय करू की जेव्हा आज तुम्ही रुजू झालेले आहेत, बरोबर, तर रुजू झाल्यानंतर आता तुम्हाला 18,000 रुपये हे मानधन मिळणार. ठीक आहे, परंतु जेव्हा 3 वर्ष होईल, 3 वर्षानंतर DA rate हा वाढलेला राहील, महागाई भत्ता वाढलेला राहील. हा महागाई भत्ता मित्रांनो दर जानेवारीमध्ये आणि एक जुलैमध्ये हे वाढत असते. केंद्राचा वाढला की तिथून 1-2 महिन्यानंतर, 2-3 महिन्यानंतर हे आपला वाढते. ठीक आहे, मग हा वाढतो किती, कधी 3% वाढतो, कधी 4%, पण जवळपास आता 4% वाढलेला आहे. तर 4-4% जर आपण 3 वर्ष धरले समजा, तर दरवर्षी एक जानेवारी आणि जुलै म्हणजे 8 झाला, 8 3 24% वाढेल. म्हणजे 24% जर वाढलं तर हे होणार आहे 74% DA. ठीक आहे, मग आपण इथं जर 74% केलं, 10% HRA, 1350 travelling allowance, हे तुमचं बेसिक राहील 3 वर्षानंतर. ठीक आहे, हे DA आणि हे HRA travelling allowance, तर अशा पद्धतीने तुमची ग्रॉस सॅलरी राहील 72,374, 9वी ते 10वीचे जे शिक्षक आहेत त्यांचे, आणि डिडक्शन राहील 561, असे तुमच्या हातात 71,813 हे तुमचा पहिला पगार असेल पूर्ण महिन्याचा. ठीक आहे, आता तुम्ही जर अर्ध्या महिन्यात जर जॉईन केलं तर मग थोडा कमी होईल, पण पूर्ण जर महिना आपण त्यावेळेचा जर धरला 3 वर्षानंतरचा, तर 71,813 हे टोटल तुमची सॅलरी राहील NPS account काढण्यापूर्वी. आणि NPS account जेव्हा कार्यालय काढेल, कार्यालय त्याबद्दल कार्यवाही करते, तर मात्र यामधून काही डिडक्शन होते आणि मग ही जी रक्कम आहे हे 16,680 एवढी डिडक्ट होते आणि जवळपास हे दोन जी रक्कम आहे या दोन्ही मिळून म्हणजे हे होतात 16,119. तर हे तुमच्या अकाउंटमध्ये NPSच्या अकाउंटमध्ये जमा होत राहते दर महिन्याचे आणि जवळपास 65,097 रुपये हे तुमच्या अकाउंटवर निव्वळ तुमची सॅलरी राहणार आहे. तर अशा पद्धतीने हे पेमेंटचे कॅल्क्युलेशन आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण 11वी 12वीचं जे पेमेंट आहे ते कसं कॅल्क्युलेट होणार हेही मी सांगणार आहे. त्यानंतर 6वी ते 8वीच्या विद्या म्हणजे शिक्षकांचा एक प्रश्न होता की 1/3 म्हणजे काय, 1/3 मधले शिक्षकांचं जास्त पेमेंट आणि 1/3 मध्ये नसेल तर कमी पेमेंट, याबद्दलही आपण चर्चा येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्येही चेक करत राहा. डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ब्लॉगची तुम्हाला लिंक मिळेल. त्यानंतर एक टेक चॅनल आहे तेही बघत जा आणि त्यावरही मी काही व्हिडिओ टाकत असतो. पुन्हा एकदा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.